आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा सातव्या वेतन आयोगाच्या पाचव्या हप्त्याच्या प्रदानाच्या संदर्भातला आहे. राज्य शासकीय कर्मचारी, अधिकारी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी हा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा असा आहे. वित्त विभागाच्या 20 जून 2024च्या या शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता कोणत्या महिन्याच्या पगार बिलासोबत टाकावयाचा आहे आणि तो कधी मिळणार या संदर्भातली महत्त्वाची माहिती आता आपण या शासन निर्णयातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सुरुवातीला आहे ती प्रस्तावना. शासन अधिसूचना वित्त विभाग दिनांक 30 जानेवारी 2019 अन्वये सातव्या वेतन आयोगाची थकबाकी सन 2019-2020 पासून पुढील 5 वर्षात 5 समान हप्त्यात कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्याचा आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना रोखीने अदा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबतची कार्यपद्धती शासन परिपत्रक वित्त विभाग दिनांक 20 फेब्रुवारी 2019 अन्वये विहित केली आहे. तसेच राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना अथवा परिभाषित अंशदायी निवृत्तीवेतन योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांच्या थकबाकीची रक्कम 5 वर्षात 5 समान हप्त्यात रोखीने अदा करण्याबाबत शासन परिपत्रक दिनांक 30 मे 2019 अन्वये सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. तसेच निवृत्तीवेतनाच्या थकबाकीची रक्कम 5 वर्षात 5 समान हप्त्यात रोखीने अदा करण्याचे दिनांक 24 जानेवारी 2019 व दिनांक 1 मार्च 2019 रोजीच्या शासन निर्णयान्वये आदेशित केले आहे. राज्यात कोविड-19 या विषाणूच्या साथीमुळे उद्भवलेली परिस्थिती व त्यामुळे राज्याच्या महसुली जमेवर झालेला प्रतिकूल परिणाम विचारात घेऊन राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी आणि निवृत्तीवेतन धारकांना दिनांक 1 जुलै 2022 रोजी देय असलेल्या सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीच्या चौथ्या हप्त्याचे प्रदान दिनांक 24 मे 2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये करण्यात आले आहे. तथापि या शासन निर्णयामध्ये उर्वरित देय असलेल्या हप्त्याचे प्रदान करण्यासंदर्भात कोणताही निर्णय घेण्यात आला नव्हता. वरील पार्श्वभूमीवर थकबाकीच्या उर्वरित पाचव्या हप्त्याच्या प्रदानासंबंधीचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता.
त्या अनुषंगाने शासन निर्णय काय आहे ते आपण जाणून घेऊया. शासन आता असे आदेश देत आहे की राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जुलै 2023 रोजी देय असलेल्या सातव्या वेतन आयोगाच्या अनुक्रमे वेतन आणि निवृत्ती वेतनाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम पुढे नमूद केल्याप्रमाणे यथास्थिती भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्यात यावी अथवा रोखीने अदा करावी. निवृत्तीवेतनधारकांना निवृत्तीवेतनाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम माहे जून 2024च्या निवृत्तीवेतनासोबत रोखीने अदा करण्यात यावी. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम माहे जून 2024च्या वेतनासोबत अदा करण्यात यावी. सर्व जिल्हा परिषदा, शासन अनुदानित शाळा आणि इतर सर्व शासन अनुदानित संस्थांमधील पात्र कर्मचाऱ्यांच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम माहे जून 2024च्या वेतनासोबत अदा करण्यात यावी. वरील ब आणि क मधील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत भविष्य निर्वाह निधी योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांच्या थकबाकीची रक्कम त्यांच्या भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्यात यावी आणि राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना अथवा परिभाषित अंशदायी निवृत्तीवेतन योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांच्या थकबाकीची रक्कम रोखीने अदा करण्यात यावी. जे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांसह दिनांक 1 जून 2023 ते या शासन आदेशाच्या दिनांकापर्यंत सेवानिवृत्त झाले असतील अथवा मृत्यू पावले असतील अशा कर्मचाऱ्यांना वेतनाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम रोखीने अदा करण्यात यावी. कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्यात येणाऱ्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याच्या रकमेवर शासन परिपत्रक दिनांक 20 फेब्रुवारी 2019 मधील परिच्छेद क्रमांक 14 मधील तरतुदीनुसार दिनांक 1 जुलै 2023 पासून व्याज अनुज्ञेय राहील. भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्यात आलेली रक्कम शासन परिपत्रक दिनांक 20 फेब्रुवारी 2019 मधील परिच्छेद क्रमांक 14 मधील तरतुदीप्रमाणे काढता येणार नाही. थकबाकीच्या रकमेच्या प्रदानासंबंधी वरील वाचा क्रमांक 1 ते 5 येथील शासन आदेशातील अन्य तरतुदींचे अनुपालन करण्यात यावे. सदर शासन निर्णय वित्त विभाग सेवा 4 कार्यासनाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 53/24 सेवा 4 दिनांक 24/4/2024 अन्वये दिलेल्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे.
सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने असा अत्यंत महत्त्वाचा हा वित्त विभागाचा शासन निर्णय आहे, जो सातव्या वेतन आयोगाच्या पाचव्या हप्त्याच्या संदर्भातला आहे. यातले काही महत्त्वाचे मुद्दे हे आपल्याला लक्षात घ्यावे लागतील. भविष्य निर्वाह निधी योजना ज्यांना लागू आहे अशा कर्मचाऱ्यांना थकबाकीची रक्कम ही भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना अथवा परिभाषित अंशदायी निवृत्तीवेतन योजना ज्या कर्मचाऱ्यांना लागू आहे त्यांची थकबाकीची रक्कम मात्र त्यांना रोखीने अदा करण्यात येणार आहे. याशिवाय जे कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आहेत, अर्थात 1 जून 2023 पासून आजच्या तारखेपर्यंत, अर्थात हा शासन निर्णय ज्या तारखेला निघाला त्या तारखेपर्यंत जे कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत किंवा मृत्यू पावलेले आहेत अशा कर्मचाऱ्यांना सुद्धा पाचव्या वेतन आयोगाची रक्कम ही रोखीने देण्यात येणार आहे. कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीच्या खात्यात जमा करण्यात येणाऱ्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याच्या संदर्भात 1 जुलै 2023 पासून व्याज अनुज्ञेय राहील, असाही महत्त्वाचा भाग आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यावा लागेल. राज्य शासकीय कर्मचारी आणि अधिकारी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी हा एक महत्त्वाचा भाग आहे, तो आपण या ठिकाणी जाणून घेतला. या संदर्भात आपल्याला काय वाटतंय ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण हा व्हिडिओ जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.